वर्ष संपलं की पुन्हा एक नवीन वर्ष लागतं. नवीन वर्ष लागलं की पुन्हा नव्याने सण समारंभ येतात. वर्षातला सगळ्यात पहिला येणारा शेतीविषयक सण म्हणजे मकर संक्रांत. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे गौरव. टेक्निकल गौरव या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण makar sankranti या सणाबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मकर संक्रांत म्हटलं की सर्वांना तीळ आणि गुळ आठवतात आणि तोंडाला पाणी सुटतं. त्याचबरोबर कुंभाराने बनवलेली लहान लहान मातीचे खण आठवतात आणि एकच सुविचार आठवतो, तो म्हणजे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मित्रांनो, आपल्या भारतात साजरा होणाऱ्या सणापैकी हा एक शेतीशी निगडीत असलेला व वर्षाच्या सुरुवातीला येणारा हिंदू सण आहे. तर मित्रांनो, हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा हा सण आहे. तसेच मकर संक्रांत हा सण प्रत्येक वर्ष जानेवारी महिन्यातच येतो. इसवी सन एकोणीसशे बहात्तर सालापासून ते इसवी सन एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत मकर संक्रांत हा सण कधी चौदा तर कधी पंधरा तारखेला येतो. तर सन एकवीसशे पासून हा सण सोळा जानेवारीला येईल असे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, मकर संक्रांत हा सण महाराष्ट्रात मकर संक्रांत म्हणूनच ओळखला जातो. तर गुजरातमध्ये मकर संक्रांतीला uttrayan म्हणून ओळखले जाते. बिहार, राजस्थान, झारखंडमध्ये याला सक्रात या नावाने ओळखले जाते. तर तमिळनाडूमध्ये याला pongal या नावाने ओळखले जाते. तर आंध्र प्रदेश, कर्नाटक व केरळ या ठिकाणी फक्त संक्रांत या नावानेच ओळखले जाते. प्रामुख्याने मकर संक्रांत हा सण तीन दिवसामध्ये साजरा केला जातो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा तीन दिवसात साजरा केला जातो. भोगी हा संक्रांतीच्या एक दिवस अगोदर येतो, तर किंक्रांत हा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येतो. भोगी म्हणजे काय? तर मित्रांनो, भोगी म्हणजे उपभोग घेणारा असे म्हटले जाते. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घरासमोर रांगोळी काढली जाते. तसेच नवीन कपडे देखील परिधान केले जातात. भोगीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकले जातात. या दिवशी देवराज इंद्राची पूजा देखील केली जाते व त्या दिवशी शेतातील व मळ्यामध्ये येणाऱ्या सर्व पालेभाज्यांचे एक एकत्रीकरण करून एक भाजी बनवली जाते, त्याला आपण खेंगट असे म्हणतो. त्यासोबत खाण्यासाठी तीळ लावलेली बाजरीची भाकरी केली जाते. अशा पद्धतीने त्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी शाकाहारी स्वयंपाक आपल्या घरामध्ये केला जातो. त्याचबरोबर या दिवसात कांदा व लसूण खाण्यास टाळले जाते. अशा पद्धतीने भोगी हा दिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा सण म्हणजे किंक्रांत. तर मित्रांनो, किंक्रांत या दिवसाला करी दिन असेही म्हटले जाते. तसेच किंक्रांतीच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करणे अशुभ असे मानले जाते. अशा पद्धतीने मकर संक्रांत हा तीन दिवसामध्ये साजरा केला जातो. मित्रांनो, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे या सणामध्ये आपण आपल्या शेतात आणि मळ्यात आलेल्या नवीन धान्याचे वाण एकमेकांना हस्तांतरित करत असतो किंवा देत असतो. हरभरा असेल, ऊस, बोरे, गव्हाच्या लोंब्या आणि तीळ अशा गोष्टी मातीच्या खणामध्ये ठेवून देवाला देखील आपण अर्पण करत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया मराठमोळा साज करून उखाणे घेऊन एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे देखील म्हणत असतात व मोठ्या उत्साहात हा सण साजरा करत असतात.
बरं, आता मकर संक्रांत हा शेतीविषयक सण आहे म्हणून साजरा केला जातो हे तर कळालं, परंतु आणखीन कोणत्या कारणामुळे हा सण साजरा केला जातो? चला तर जाणून घेऊयात यामागची आणखीन शास्त्रीय कारणे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस किंवा त्या सूर्याच्या होणाऱ्या हालचालीला मकर संक्रांत असे नाव देण्यात आले आहे, म्हणून आपण मकर संक्रांत हा सण साजरा करत असतो. त्याचबरोबर मकर संक्रांत हा सण हिंदू देव भगवान विष्णू कल्की यांच्या अंतिम अवताराच्या जन्म आणि आगमनाशी देखील संबंधित आहे. मित्रांनो, त्या दिवशी भगवान विष्णूने राक्षसांचा अंत करून त्यांना मंदार पर्वतामध्ये गाडले होते व युद्ध समाप्तीची घोषणा केली होती. त्यामुळे या दिवसाला वाईट गोष्टी किंवा नकारात्मकतेचा नष्ट करण्याचा दिवस देखील मानला जातो, म्हणून आपण मकर संक्रांत ही साजरी केली जाते. अशा पद्धतीने आपण मकर संक्रांत हा वेगवेगळ्या कारणास्तव साजरा करत असतो. तर मित्रांनो, संक्रांत ही देवता मानली असून प्रत्येक वर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर विराजमान होऊन येत असते. कधी हत्ती, कधी गाढव, तर कधी डुक्कर अशा वाहनावर विराजमान होऊन येत असते. बऱ्याच ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवले जातात. तर मित्रांनो, पंचमीच्या दिवशी उडवले जाणारे पतंग मकर संक्रांतीला का उडवले जातात असा प्रश्न कधी तुम्हाला पडलाय का? चला तर मी सांगतो. तर मित्रांनो, सूर्योदयाचे आणि हिवाळ्याच्या समाप्तीचे प्रतिनिधित्व हा पतंग करत असतो, म्हणून त्या दिवशी पतंग उडवले जातात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. तर मित्रांनो, आपल्याला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक व शेअर करायला विसरू नका व चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.